राम राम मंडळी, मी rohini baste स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. थंबनेल पाहून तर तुम्हाला लक्षात आलंच असेल का आमचा पुढचा प्रवास होता तो गाणगापुराकडे. तर सकाळी सकाळी तुळजापुरात आम्ही लवकर उठलो, आंघोळी झाल्या, फ्रेश झालो आणि आई तुळजाभवानीचं दर्शन घेतलं. आईने तिची नित्यपूजा केली, कळसाचं दर्शन घेऊन आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. रूमची चावी लावली आणि निघालो आता पुढे. सकाळी सकाळी चहा घेतला आणि सोलापूर मार्गे निघालो. तर आम्हाला तुळजापूरमधून बस भेटली होती, आईला सीट पण चांगली भेटलेली होती, त्यामुळं सोलापूरचा हा 1 तासाचा प्रवास खूप भारी झाला. सोलापूरमध्ये पोचल्या पोचल्या आम्हाला गाणगापूर गाडी दिसली, पण ती 5 सेकंदावरून हुकली. काही हरकत नाही, 9 वाजता गाणगापूर गाडी होती आणि आईने तिच्या नाकावरचा रुमाल काही खाली येऊन दिला नाही बरं का, कारण गर्दी आहे, आपल्या तब्येतीची काळजी आपणच घ्यायची. आणि 9 वाजता गाडी आली, पण गर्दी खूप होती. एक वडापाववाला दादा देवासारखा एका सीटावर येऊन बसलेला होता आणि त्यांनी आईला जागा दिली. बास, प्रश्न मिटला. म्हणतो कसा, बस आई, ही जागा तुझ्यासाठीच पकडली. आम्ही टेन्शन मुक्त झालो. बहीण भाऊ उभं होतं, कारण अक्कलकोटपासून गाडी रिकामी होणार होती. अक्कलकोटमधून आम्हाला सर्वांना जागा भेटली आणि पुढचा 1.5 तासाचा प्रवास सुरू झाला. प्रवास खूप छान झाला होता, रस्ता पण खूप सुधारलेला आहे आणि आम्ही 11:45 वाजता गाणगापुरामध्ये पोहोचलो. पोचल्या पोचल्या आरती सुरू झालेली होती, तर निलेश आणि मम्मी मागे थांबले आणि मी पुढे सभामंडपामध्ये मंदिरामध्ये आरतीला जाऊन उभी राहिली. आरती संपली तोपर्यंत इकडं मधुकरी गल्लीला मधुकरी घेतली होती सगळ्यांनी. मधुकरी खाऊन झाल्यानंतर आईने सुद्धा मधुकरी वाटली. असं म्हणतात का गाणगापूरला गेल्यानंतर मधुकरी मिळणं खूप अवघड असतं. आम्ही आरती पण भेटली आम्हाला 12:30 वाजता आणि मधुकरी पण भेटली. आईनेही त्या ठिकाणी मधुकरी दिली, याचं समाधान आम्हाला भेटलं. कारण आम्ही उतरलो तेव्हा आरतीचा टाईम झालेला होता आणि आम्ही पटकन आरतीला पण पोचलो आणि मधुकरी पण घेतली. आता आम्ही रूमवरती गेलो, रूम घेतली, बॅगा ठेवल्या आणि नियमानुसार दर्शन घ्यायचं ठरवलं. म्हणजे प्रथम अगोदर संगमावर जायचं, त्या ठिकाणी आंघोळ करायची, औदुंबराचं दर्शन घ्यायचं, त्या ठिकाणी दत्ताचं मंदिर आहे ते दर्शन घ्यायचं आणि संगमेश्वर महादेवाचं मंदिराचं दर्शन घेऊन आम्ही पुन्हा इकडे मंदिराकडे म्हणजे निर्गुण मठाकडे येणार होतो.
तर रिक्षा करून आम्ही संगमावर गेलो. रिक्षावाला थांबवून ठेवलेला होता, कारण तिकडनं रिटर्न येताना रिक्षा भेटता का नाही भेटता. आणि आम्ही संगमाकडे आंघोळीला गेलो. आता संगमाकडे आंघोळीला जाताना आंघोळ करावी का नाही करावी, कारण पावसामुळे खूप पाणी होतं आणि आईची तब्येत पण होती, गारवा पण होता. पण इतका लांबचा प्रवास केला आणि आपण या ठिकाणी आलो ना आंघोळ केली नाही असं होणार का? मग काय, दत्त महाराजांचं नाव घेतलं आणि संगमाच्या तीरी आम्ही गेलो. पायऱ्या होत्या, त्यामुळं आई हळूहळू पायऱ्या उतरत होती. जेव्हा मागच्या वर्षी आलो होतो त्यावेळेस मला संगमावर आंघोळ करायचा योग आलेला नव्हता, पण ह्या वर्षी आम्ही आलो तर म्हटलं आंघोळ करूनच जाऊ. आणि निलेशनी डुबकी मारली. त्यानंतर आईची माझी इच्छा झाली की आपणही एक डुबकी मारावीच. आईने नदीची नित्यनियमानुसार पूजा केली आणि डुबकी मारली. त्यानंतर मायलेकीने त्या ठिकाणी कपडे बदलायचा निर्णय आम्ही थांबवला. ओल्या वस्त्राने आम्ही औदुंबराला फेऱ्या मारल्या. त्यानंतर तिथे दर्शन घेतलं. त्यानंतर औदुंबर वृक्षाच्या बाहेरच्या बाजूनी दत्त महाराजांचं मंदिर आहे, त्या ठिकाणी दर्शनाला गेलो. खूप छान मंदिर आहे. दत्त महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर मागच्याच बाजूनी या ठिकाणी सुद्धा महाप्रसाद दिला जातो. जसं आपण निर्गुण मठाकडे असतो ना प्रसाद आणि दर्शन, तसंच दत्त महाराजांच्या मंदिराच्या मागच्याच बाजूला संगमेश्वराचं मंदिर आहे महादेवाचं. त्या ठिकाणी पण दर्शन घेतलं आणि आम्ही बाहेर पडलो. रिक्षावाला थांबलेला होताच, त्यामुळे आम्ही बाहेर पडल्यानंतर ओले कपडे असल्यामुळे अगोदर गरमागरम चहा घ्यायचा ठरवला. चहा पिल्यानंतर आम्ही कपडे बदलण्यासाठी डायरेक्ट रूमकडे जाणार होतो, कारण या ठिकाणी खूपच गर्दी होती. चहा घेतला आणि नवल म्हणजे या ठिकाणी आम्हाला अननस पण घ्यायचं होतं. संपूर्ण अननस घेतलं. 2 किलोचं अननस आम्हाला 100-150 रुपयाला भेटलं आणि ते अननस इतकं मोठं होतं का बास. रिक्षावाला काकांनी गाडी काढली तेव्हा पाऊस सुरू झालेला होता. भस्माच्या डोंगरकडे आम्ही काही गेलेलो नव्हतो, कारण मागच्या वेळेस आम्ही तिथं गेलेलो होतो. तर बाहेरूनच भस्माच्या डोंगराचं दर्शन घेतलं आणि थेट निघालो ते रूमकडे. संगमाकडे जाणाऱ्या रस्त्याकडे स्वामी समर्थाचं मोठा मठ आहे, त्या ठिकाणी राहण्याची उत्तम सोय पण आहे. आणि तुम्हाला बघू शकता का ह्या रस्त्याला खूप मोठे मोठे मठ आहे, भक्तनिवास आहे. पण तुम्ही मंदिराकडे राहायचं असेल तर तिकडेही राहू शकता किंवा ह्या बाजूला राहू शकता. रूमवर गेल्यानंतर तयार झालो, कपडे बदलले आणि गेलो ते दर्शनाला. खूप छान प्रकारे आमचं निर्गुण मठात दत्त महाराजांचं दर्शन झालं.
त्यानंतर फोटो वगैरे काढले पुढच्या बाजूनी आणि भरपूर वेळ होता, कारण आरती होती रात्री ती 8 वाजता. मग दर्शन वगैरे करून फोटो काढून आम्ही निघालो कल्लेश्वर महादेव मंदिराकडे. त्या ठिकाणी शनी मंदिर पण आहे, कल्लेश्वर महादेव मंदिर आहे आणि नवग्रह मंदिर आहे, गणपती मंदिरसुद्धा आहे. रिक्षा स्टँडवर आल्यानंतर 20-20 रुपये घेऊन तुम्ही कल्लेश्वर महादेव मंदिराकडे जाऊ शकतात. तसं रस्ता तर कमी आहे, पायी पायी पण जाऊ शकता तुमच्याकडे वेळ असेल तर. पण आम्ही आईच्या याच्याने आम्ही रिक्षा करूनच गेलो आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर अगोदर दर्शन घेतलं गणपतीचं, नवग्रह मंदिर होतं, दुर्गा मंदिर होतं, कल्लेश्वर महादेव मंदिर पण आहे त्या ठिकाणी. त्या सर्वांचं दर्शन घेतल्यानंतर थोड्या वेळ थांबलो, बसलो आणि हळूहळू निघालो मंदिराकडे. आता दिवसभराचा प्रवास होता, आम्ही सकाळी पण जेवण वगैरे केलेलं होतं. आता ओढ होती ती फक्त संध्याकाळच्या आरतीची. कल्लेश्वराकडून आम्ही रिक्षा स्टँडवर आल्यानंतर अगोदर केली ती पेटपूजा. पेटपूजा करण्यासाठी हॉटेलवर थांबलो आणि मस्तपैकी थालीचं जेवण केलं, कारण रूमचा प्रश्न मिटला की आपण जेवण करायचं असतं आणि नंतर आराम. पण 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 आमच्या आई आणि त्यांची ही वस्तू घेण्याची आवड, मला तर टेन्शन पडलं हे एवढं जड न्यायचं कसं. जेव्हा मंदिराकडे आलो तेव्हा दर्शनासाठी ही लागलेली मोठी रांग, रिक्षा स्टँडपर्यंत ही रांग होती, कारण पौर्णिमा सुरू झालेली होती आणि पौर्णिमेला गर्दी खूप असते. पौर्णिमेच्या 2 दिवस सभा मंडप बंद असतं, दर्शनाला आतमध्ये जाऊन देत नाही, फक्त दर्शनाची रांग चालू असते, सभा मंडपामध्ये बसता येत नाही. 8 वाजता आरती सुरू झाली आणि गर्दी खूप वाढली. गर्दी इतकी वाढली उभं राहणं शक्य नव्हतं, पण आरती होईपर्यंत आम्ही उभं राहिलो आणि त्यानंतर मधुकरी गल्लीला जाऊन बसलो, कारण त्या ठिकाणी मोकळी हवा लागत होती. थोड्या वेळ बसलो आणि 9 वाजता आम्ही रूमकडे गेलो. आता फक्त झोपायचं, कारण झोप पूर्ण झाल्यावर उद्या सुरू होणार होता आपला पुढचा प्रवास.